आपल्या अचलपूरमध्ये एवढी खतरनाक गुफा, एवढे डेंजर भूत आहे ना भाऊ इथं. मी इथं डायरेक्ट मरता मरता वाचलो ना दादा. सांगतो ना काय विषय आहे, तोपर्यंत द्या ना फॉलो करून. काय म्हणता पोट्टे, जय शिवराय. मी चालू केलं ना भाऊ दुर्गा देवीची सिरीज, नाही पाहिली असेल तर घ्या ना मग एकदा भाऊ. आपल्या अचलपूरमध्ये नशीबपुऱ्यामध्ये एवढी खतरनाक गुफा बनवली ना, पाहासाठी पुरे पोट्टे आलते ना बा आमचे. अंदर एकदम खतरनाक सीन वाटते, लोक एकदम भिव भिव निघून आलते ना बाहेर. गुफेच्या अंदर जसं गेलो, एकदम खतरनाक कांड झालं ना आमच्यासोबत. डायरेक्ट भूत अंगावर आले ना आमच्या. एवढे खतरनाक भूत होते ना हे, साला माणसाची जे फाटूनच चाल झाली ना हो. माझ्यापेक्षा तर हे पोट्टे एवढे भेले, तुम्हाला काय सांगू. आणि इथं एक मेलेला माणसासारखा माणूस झोपला होता ना, त्यानं डायरेक्ट पायच पकडून घेतले ना हो आमचे. लयच खोल आणि लय लंबी होती ना रे बा गुफा हे. समोर गेला एवढे भयानक आणि एवढे खतरनाक अटॅक झाले ना आमच्या अंगावर, काय सांगू तुम्हाला. असे असे प्रकारचे भूत होते ना, जसे पाहिली नाही भाऊ कधी. बकरू बकरू चाला लागे ना दादा आम्हाला. कोण कधी अंगावर येईन काही सांगता नाही येत ना दादा इथं. पुरा विषय गंभीर ना हो. त्याच्या सगळ्यात शेवटी होते ना भाऊ दुर्गा देवी, बहुत सुंदर दिसून राहिले ना भाऊ दुर्गा देवी एवढा खतरनाक सीन मध्ये. तुम्हाला इथे यायचं असेल तर या ना भाऊ नशीबपुरा अचलपूरमध्ये. आणि अचलपूरच्या बाकीच्या देवी पाहायला जेव्हा गेलो तेव्हा एवढी सुंदर दिसून राहिली ना भाऊ हे दुर्गा देवी, जबरदस्त ना हो दादा. आणि बेलनपुऱ्यामध्ये एवढं खतरनाक डेकोरेशन केलं होतं ना भाऊ दुर्गा देवीचं, ते पाहासाठी या ना भाऊ डायरेक्ट अचलपूरमध्ये. भेटून आता डायरेक्ट नवीन ब्लॉगमध्ये. सध्यासाठी टाटा बाय, नाद करते का.